काय सांगाल तुम्ही आज फुल विक्रीसाठी बाजारपेठेत आहे फुलाला मागणी कशी आहे आणि काय वाटतं जे आर्टिफिशियल किंवा प्लास्टिक सध्या जरा बंदी आलेली आहे आणि आर्टिफिशियल फुलावर बंदी यायलाच पाहिजे प्रदूषणही वाढते आणि शेतकऱ्याचं खूप नुकसान होत आर्टिफिशियल बंद झालं तर शेतकऱ्याचा फायदा होईल आणि प्रदूषणही कमी होईल शेतकऱ्याचे नुकसान शेतकरी आर्टिफिशियल आल्यानंतर ते काय ते महिनो महिने ते आर्टिफिशियल लावले जातं ते खराबच होत नाही ना आणि प्लास्टिक येते प्लास्टिक फुलावर बंदी यायला पाहिजे प्रदूषण होत त्यांनी सरकारने त्वरित ते बंद करावं फायदा म्हणजे फु फुलाचे भाव वाढते शेतकऱ्याचा फायदा होईल आता मार्केट पडलेलं त्याची मोज पडत ना आता गणपती मध्ये सगळं आर्टिफिशियल यायला लागल्यावर नंतर ते खराब होत नाही आणि फुलं देवाला फुलं ओरिजिनलच पाहिजे ना

काय झालं एक पंधरा वीस दिवसापूर्वी नाशिक आणि सगळे महाराष्ट्र भरातल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन प्लास्टिक फुलावर बंदी आणण्यासाठी एक विधानसभेवर मोर्चा काढला होता तर त्या मोर्चामध्ये आपले जे फलोत्पादन मंत्री होते भरत शेठ गोगावले यांनी आश्वासन दिलं होतं की या फुलावर आपण तात्काळ बंदी आणणार आहे आणि जेणेकरून येणारा जो सण उत्सव आहे पुढे गणपती असेल दसरा दिवाळी असेल यामध्ये या फुलाची मागणी आपण आर्टिफिशियल फुलावर टोटल बंदी आणणार आहे की याच्यातून जेणेकरून शेतकऱ्यांचं जे उत्पन्न होऊ लागलं तर या फुलांना खरा रेट त्यांना मिळू शकेल आणि याचा फायदा आमच्यासारख्या व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात होईल आमची तीच मागणी सगळ्या इथल्या शेतक व्यापाऱ्यांची किंवा शेतकऱ्यांची की या प्लास्टिक फुलावर तात्काळ शेत अजून कडक कारवाई करून हे बंद झालं पाहिजे काय नुकसान नुकसान एक प्रकारचं काय होतं ओरिजिनल फुलाचा जे भाव असतो तो मिळत नाही आर्टिफिशियल फुलं स्वस्त पडतात टिकाऊ असतात आणि लाईफ टाईम असतात तसं आमचं नाही आणि शेतकऱ्यांचा कच्चा मालाला भाव मिळत नाही शक्यतो आर्टिफिशियल फुलांमुळे पुला। शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे आमचंही नुकसान आहे कारण त्याला भावच नाही भेटू लागला ज्या दिवशी आर्टिफिशियल फुलं बंद होतील त्या दिवशी खऱ्या शेतकऱ्यांना चांगला रेट मिळेल किंवा व्यापाऱ्यांना दोन पैसे भेटतील आणि आम्हालाही आणि त्यांनाही मिळतील शासनाने कागदोपत्री हे सगळं दाखवलेलं आहे सध्या अजून काही त्याची अंमलात आणलेली नाहीये त्यांच्याकडनं प्रोसिजर चालू आहे विधानसभेमध्ये मागणी केलेल्या आहेत दोन ते तीन आमदारांनी याच्यामध्ये मजती करून आपला प्रस्ताव मांडलाय मुंबईला मोर्चा मुंबईला सतरा जुलैला मोठा मोर्चा म्हणून निघाला याच्यामध्ये याचा एक फायदा असा होईल की आर्टिफिशियल फुलं ज्या दिवशी बंद होतील तर याचं जे प्रमाण आज चाळीस टक्के गिरायकी आहे हे सत्तर ऐंशी टक्क्यावर आमच्याकडे गिरायक होईल ओरिजिनल फुलांना आर्टिफिशियल फुलांमुळे आज अर्ध गिरायक कमी झालंय तुम्ही बघू शकता आज झेंडू गुलाब सगळे मार्केटमध्ये पडू नये श्रावण चालू झाला दुसरा पहिला श्रावण होऊन आज दुसरा दिवस निघाला पाहिजे तसे फुलांना डिमांड बघूनही लागले लोक आणि आता मालच लोकल शेतकऱ्यांनी माल या भरोशावर लावलेला आहे की आपल्याला लोकल मार्केट आहे त्याच्यावर आपल्याला पैसे बनवता येईल अमोल शिंदे फुलाचे व्यापारी काय सांगा सध्या आर्टिफिशियल फुलं आहे किंवा प्लास्टिकची फुलं आहे आपण मागणी केली होती त्याचा आपल्याला फायदा होणार आहे फायदा होणार आहे ना आर्टिफिशियल बंद झाले मग बाहेर येणारे फुल विक्रेते हे फुलं घेणार ना शेतकऱ्यास फायदा होणार त्यामुळे तसं आरटी बंद झाले नंतर डेकोरेशन साठी हेच फुलं वापरले जाते त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा फायदा आहे आरटीपी बंद झाल्यामुळं याची विक्री जास्त होणार आपल्याला नाही बोलता येणार नागणी करण्यात आली होती प्लास्टिकचे फूल पुरे बंद होणे होणार क्योंकि प्लास्टिक के फूल से पब्लिक को भी नुकसान है और फिर शेतकड़ी का भी नुकसान है सबका नुकसान है तो वो प्लास्टिक के फूल बाहर मार्केट में फेंकते तो चंबर जाम होता नाली जाम होती फिर बच्चों को उससे बीमारें होती फिर वो जलाते जलते ये अब शेतकड़ी का इससे भी नुकसान है वो आर्टिफिशियल की वजह से ओरिजिनल फाव के फूलों को भाव नहीं आ रहा और बहुत मस्ते है प्लास्टिक के फूलों के तो देखने को अच्छे दिखते बाद में फिर खराब होते लोग लेते चंबर में डालते नाले भी जाम हो जाती कारपोरेशन परेशान फिर लिया के सिटी में बाहर फेंक डालते तो वो शेतकारी के वो भी नहीं होते Merrammış şek şekil. Ayy.